आज नांदेड जिल्ह्यातील दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये निवासी आंध्रविद्यालय वसरणी या शाळेने बेटी पढाओ बेटी बचाओ या उपक्रमाद्वारे एक सादरीकरण केलं या सादरीकरण क्रमामध्ये जिल्ह्यातून निवासी आंध्रविद्यालय वसरणीच्या मुलांचा प्रथम क्रमांक आला या जे छोटीशी नाटिका होती या नाटिकाचं दिग्दर्शन आमच्या शाळेच्या विशेष शिक्षिका सो वसुंधरा निकम आणि आमच्या शाळेचे नियमैदिक कर्मचारी भास्कर अनिराय यांच्या देखनी की खाली हा कार्यक्रम त्यांनी घेतला माझं पूर्णपणे मी मुख्याध्यापक म्हणून विविधवाद पूर्णपणे मार्गदर्शन त्यांना केलं आणि आज नांदेड जिल्ह्यातून प्रथम क्रमांक मिळवला